नरेंद्र मोदी निवडून आलेले आहेत, 14 साली पण निवडून आलेत, 19 साली पण निवडून आलेत, म्हणजे लोकशाही आहे असा त्याचा कोणी अर्थ लावू शकेल. परंतु आत्ता अलीकडे जागतिक पातळीवरती असा एक मोठा प्रवाह आहे की लोकशाही पद्धतीने निवडून येऊन हुकुमशाही लादायची, अशा प्रकारची एक नवीन पद्धत ही साधारणपणे गेल्या 15-20 वर्षात सुरू झालेली आहे. ती केवळ भारतात नाही आहे, ती हंगेरीमध्ये आहे, ती टर्कीमध्ये आहे, परंतु भारतात त्याचा आविष्कार सर्वात प्रगत आणि सर्वात उग्र असा आविष्कार आहे. कारण भारत हा जगातली सर्वात मोठी लोकशाही मानला जातो. 140 कोटी आपल्याकडे लोक आहेत आणि साधारणपणे 97 कोटी मतदार आहेत. यंदाच्या आत्ताच्या निवडणुकीत 97 कोटी लोक मतदान करणार आहेत. परंतु ह्या मतदारांना विशिष्ट प्रकारे एका प्रकारे जुंपवून घ्यायचं आणि त्यांच्यावरती आपली मतं, आपल्या भूमिका, आपली धोरणं लादायची, ह्याचं नाव हुकुमशाही आहे. चर्चा करायची नाही. नरेंद्र मोदी त्यांच्या कॅबिनेटबरोबरही चर्चा करत नाहीत, पक्षाचं सोडा, आमच्याबरोबरचे जे खासदार आहेत LokSabha त आणि राज्यसभेतले त्यांच्याशी तर त्यांचा संवादच नसतो, कॅबिनेटबरोबर चर्चा नसते. ते फक्त त्यांचा कारभार PMOच्या मार्फत आणि थोड्याफार प्रमाणात अमित शहाच्या मार्फत चालवतात. याचंच नाव हुकुमशाही, पण निवडून आलेले आहेत. त्यामुळे लोकशाही विरुद्ध हुकुमशाही म्हणताना ह्याला अलीकडचा शब्द आहे इलेक्टोरल डिक्टेटरशिप, म्हणजे निवडणुकीतनं आलेली हुकुमशाही. ती मोदी लादू पाहत आहेत. आणि जर 2024ला ते निवडून आले, जे येणारच नाही आहेत, माझ्या मते 2024ला त्यांना 200च्या आसपासच फक्त जागा मिळतील. त्यामुळे त्यांना पंतप्रधानपद सोडायची पाळी येईल. ते सोडतील की नाही हा मुद्दा वेगळा आहे, पण सोडायची पाळी येईल. त्यामुळे त्यांचा प्रयत्न हा हुकुमशाही लादण्याचा आहे, लोकशाही पद्धतीने निवडून येऊन. आणि त्यामुळेच ते कोणत्याही प्रकारच्या मर्यादा न पाळता, ज्या पद्धतीने त्यांनी अजित पवारांना घेतलं, प्रथम त्याच्यापूर्वी नारायण राणेंना घेतलं, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेना घेतलं, ज्या पद्धतीने ज्यांच्यावर सर्वात जास्त त्यांची टीका होती त्यांना घेतलं आणि शुद्ध करून घेतलं आपल्या पक्षात आल्यावर, त्याचं एकमेव कारण त्यांना खात्री वाटत नाही आहे की आपण परत निवडून येऊ, म्हणून त्यांना इतर माणसं जमा करतायत. कारण त्यांना आपली सत्ता सोडायची नाही आहे आणि ते सत्ता न सोडण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतील. सर्वात धोका आत्ता आपल्या या निवडणुकीला त्यांचाच आहे. की मी पत्रकार म्हणून 1971पासूनच्या निवडणुका रिपोर्टिंगसाठी कव्हर केलेल्या आहेत. इतका वाह्यात, इतका फाजील, इतका अश्लील अशा प्रकारची प्रचाराची पातळी ही मी आजपर्यंत कधीही पाहिलेली नाही. आणि अगदी स्पष्ट सांगायचं तर भारतीय जनता पक्षाचं तथाकथित बहुमताचं, पूर्ण बहुमताचं राज्य 2014 आणि 2019ला आल्यानंतर तर त्यांनी सर्व प्रकारची नैतिक पातळी किंवा सभ्यतेची पातळी सोडून दिलेली आहे. कारण त्यांना असं वाटतं की आता आपण काहीही करू शकतो, आपल्याला स्वतंत्र बहुमत आहे आणि नरेंद्र मोदींची अधिसत्ता आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या अश्लीलतेचा, फाजीलपणाचा, वाह्यातपणाचा स्रोत, मुख्य स्रोत हा नरेंद्र मोदी आणि काही प्रमाणात अमित शहासुद्धा आहेत. भारतीय जनता पक्षाची ही संस्कृती पूर्वी नव्हती हे पण मी सांगू इच्छितो.